बातमी आहे महायुती संदर्भात. महायुतीमध्ये खटके वाजायला सुरुवात झालेली आहे. विकास निधीवरून भाजपा आणि शिवबाठामध्ये ट्विटर युद्ध रंगल्याचं दिसलेलं आहे. दरम्यान शिवबाठाने मात्र दावे केले ते भाजपाने आता फेटाळले. महायुतीमध्ये भाजपा विरुद्ध शिवबाठाने दावे केलेले आहेत, भाजपाने फेटाळलेले आहेत. विकास निधीवरून भाजपा आणि शिवबाठामध्ये ट्विटर युद्ध सुरू झालेलं आहे. निधी वाटपावरून संघर्ष, भाजपा आणि शिवबाठामध्ये संघर्ष, तर शिवबाठाचे दावे भाजपाने मात्र फेटाळलेत. दरम्यान शिवबाठाने नक्की काय दावे केलेले आहेत यावर एक नजर टाकूयात. केंद्र सरकारला सर्वाधिक कर महाराष्ट्रातून मिळतो. महाराष्ट्रातून मिळणाऱ्या या पैशातून केंद्राची तिजोरी भरली जाते. परंतु पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्राविषयी आधीपासूनचा आकस वेळोवेळी स्पष्ट झालाय. राज्यांना देण्यात येणाऱ्या विकास निधीत यावेळी महाराष्ट्रावर अन्याय करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशला सर्वाधिक 25,069 कोटी रुपये निधी देण्यात आलाय, तर बिहारला 14,056 कोटी आणि मध्य प्रदेशला 10,970 कोटी देण्यात आलेत आणि महाराष्ट्राला फक्त 8,828 कोटी इतकेच दिलेत. कुठल्याही एनडीएच्या मंत्री किंवा खासदाराने अवाक्षर देखील काढलं नाही. लोकसभेला दणका देण्यात आलाय, विधानसभेत दणका देण्याची वेळ आली आहे. दरम्यान शिवबाठांच्या या दाव्यांना भाजपाने मात्र सपशेल फेटाळलेला आहे. भाजपाने काय उत्तर दिलंय पाहूयात. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी विरोधकांची मानसिकता आहे. विकास निधी वितरणामध्ये महाराष्ट्रावर अन्याय झाल्याचा खोटा प्रचार केला जातोय. आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सत्य परिस्थितीची जाणीव करून देत आहोत.
राज्यांना दिली जाणारी विकास निधीची रक्कम राज्यघटनेनुसार दिली आहे. विकास निधी देताना लोकसंख्या, दरडोई उत्पन्न, राज्याचा स्वतःचा कर महसूल यांचा विचार, त्या राज्याच्या गरजा काय आहेत हा निकष लावून निधीचं वितरण केलं जातं. विरोधकांनी जाणून बुजून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण केलाय. राजकीय पोळी भाजण्यासाठी अशा पद्धतीची खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती दिली जाते.